राज्यात आज नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान पार पडत आहे एकीकडे आज मतदान पार पडल्यावर उद्या तीन डिसेंबरला या निवडणुकांचा निकाल येणं अपेक्षित असताना मतमोजणी आणि निकालाबाबत मात्र मोठी बातमी आज समोर आली आहे सगळ्याच नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल आता तीन डिसेंबरऐवजी एकवीस डिसेंबरला लागणार आहे आणि निवडणुकीच्या मतदाना दिवशी कोर्टाने हा निकाल दिल्यानं सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा मोठा धक्का मांडला जातोय हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं हा निर्णय दिल्यानंतर अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते विरोधी पक्षातले नेते ते उमेदवार आणि मतदारापर्यंत अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे पण सगळा कार्यक्रम ठरलेला असताना मतदाना दिवशी निकालाची तारीख अचानक का बदलली दोन तारखेला मतदानाने एकवीस डिसेंबरला निकाल असल्यामुळे नेमकं काय का बदलणार आहे प्रशासनावरती लोड नेमका किती वाढणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आधी निवडणुका आणि नंतर निकाल पुढे गेल्यानं या सगळ्यात चूक नक्की कोणाची समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं नमस्कार मंडळी तुम्ही पाहतात तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज आणि माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे गेल्या जवळपास साठ वर्षांपासून राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रलंबित होत्या ओबीसी ओसी आरक्षणाचा गुंत सुटत नसल्यानं तारीख पे तारीख पडत होती अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा राज्य सरकारचा मार्ग मोकळा झाला पहिल्या टप्प्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागल्या आणि त्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होतील हे स्पष्ट झालं पण निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केल्यापासूनच अगदी मतदार यादी पासून ते प्रभागात दिलेल्या आरक्षणापर्यंत अनेक प्रकारचे घोळ समोर यायला लागले सात त्याविषयी सातत्यानं तक्रारी केल्या जात होत्या त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयासह औरंगाबाद खंडपीठाकडे वेगवेगळ्या याचिका या दाखल करण्यात आल्या होत्या निवडणूक प्रक्रियेतला हा सगळा घोळ समोर आल्यानंतर राज्यातल्या बावीस नगर परिषदांच्या अध्यक्षपदांच्या निवडणुका या पुढे ढकलण्यात आल्या सतरा एक तरतुदीनुसार उमेदवारांनी कोर्टात अपील केल्यानंतर उमेदवाराला अर्ज मागे घेण्यासाठी ठराविक वेळ देणं गरजेचं आहे अन्यथा संपूर्ण निवडणुकीवरती परिणाम झाला असता आणि निवडणुका स्थगित कराव्या लागल्या असत्या त्यामुळे ठराविक निवडणुका या पुढे ढकलण्याची माहिती निवडणूक आयोगाने त्यावेळी दिली होती आता अचानक काही ठिकाणच्या निवडणुका पुढे गेल्याने गेल्या दोन आठवड्यांपासून जिथे प्रचाराचा धुळाळा उडत होता तिथे कार्यकर्ते आणि उमेदवारांच्या उत्साहावरती पाणी फिरलं गेल्याचं पाहायला मिळालं पण जिथं जिथं निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या तिथला कार्यक्रम सुद्धा जाहीर करण्यात आला त्यानुसार जिथे निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या तिथे वीस डिसेंबरला मतदान होईल आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी आणि निकाल लागेल असा निर्णय घोषित करण्यात आला होता आता ज्या ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात त्यामध्ये पुणे जिल्ह्यातलं बारामती लातूर जिल्ह्यातील रेणापूर सोलापूरमधील मंगळवेढा अणगर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर फलटण यवतमाळमधील यवतमाळ नगरपालिका वाशिम नगरपालिका चंद्रपूरमधील घुग्गूस वर्ध्यामधील देवळी बुलढाण्यातील देऊळगाव राजा अकोला जिल्ह्यातील बाळापूर हिंगोली जिल्ह्यातील वसमत नांदेड जिल्ह्यातील मुखेड आणि धर्माबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ अहि अहिल्यानगरमधील कोपरगाव देवळाली नेवासा पाथर्डी या नगरपरिषद आणि नगरपंचायतींचा समावेश आहे यासोबतच दुसरीकडे मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील सतरा पालिकांच्या कार्यक्षेत्रातल्या अडतीस प्रभागांची निवडणूक लांबणीवर पडली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे संबंधित उमेदवारांनी अर्ज छाननीत आक्षेप घेतले होते अधिकाऱ्यांचा निर्णय संबंधितांना मान्य नव्हता त्यामुळे उमेदवारांनी कोर्टात धाव घेतलेली न्यायालयाने या हरकतींचा निकाल तेवीस नोव्हेंबर नंतर दिला तोपर्यंत अर्ज माघारीची मुदत निघून गेली होती तसंच चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेला विलंब झाला त्यामुळे संबंधितांना प्रचाराला कमी वेळ मिळाला म्हणून राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका पुढे ढकलण्याचे निर्देश दिले त्यानुसार त्या ठिकाणचं त्या मतदान सुद्धा वीस डिसेंबरला घेण्यात येईल असं जाहीर करण्यात आलं आता एकीकडे एक अचानकपणे बावीस नगराध्यक्षांच्या आणि मराठवाड्यातल्या अडतीस प्रभागांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यानं ना नाराजी व्यक्त केली जात होती हा एक धक्का असताना दुसरा एक धक्का सुद्धा आज म्हणजे दोन तारखेला ऐन मतदानाच्या दिवशी देण्यात आला आज होत असणाऱ्या निवडणुकांचा निकाल हा तीन डिसेंबरला येणं अपेक्षित असताना नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींच्या सर्वच निवडणुकींचे निकाल हे एकाच दिवशी जाहीर व्हावेत अन्यथा वीस नगर परिषदांच्या निकालावरती प्रभाव पडू शकतो अशी याचिका उच्च उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती याबाबतचा सगळा युक्तिवाद आज ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आज मतदान होणाऱ्या आणि पुढे ढकललेल्या कार्यक्रमानुसार वीस डिसेंबरला मतदान होणाऱ्या म्हणजे सगळ्या नगर नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिलेले आहे मुळे आज जरी मतदान झाला तरी त्यांचे निकाल सुद्धा एकवीस डिसेंबरला जाहीर होणार असून या निवडणुकांचे एक्झिट पोल ही वीस तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने जाहीर करता येतील तसंच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचे आदर्श आचारसंहिता सुद्धा वीस डिसेंबर पर्यंत लागू राहील असे न्यायालयाने आदेश दिले आता ज्या ठिकाणी निवडणूक रद्द झाली आहे त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांना आताच्या प्रक्रियेत जे निवडणूक चिन्ह मिळालं होतं त्यांचं तेच निवडणूक चिन्ह कायम राहणार पण निवडणूक रद्द झालेल्या ठिकाणी उमेदवारांनी आधीच खर्च केल्यानं त्यांची खर्चाची मर्यादा वाढवून देण्यात यावी ही मागणी मात्र न्यायालयाने मान्य केलेली नाहीये कोर्टाच्या निकालासंदर्भात हायकोर्टाचे वकील आनंद देशपांडे यांनी माध्यमांना माहिती दिली की कोर्टाने आज निर्णय देताना स्पष्ट सांगितलंय की दोन आणि वीस तारखेला मतदान होईल परंतु दोन्ही मतदान झाल्यानंतर दोन्हीची मतमोजणी आणि निकाल एकवीस डिसेंबरला येईल आणि वीस तारखेपर्यंत आचारसंहिता एका मतदानाचा दुसऱ्या मतदानावरती प्रभाव पडू नये त्यासाठी हा आदेश कोर्टाने दिलाय आता हा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घ्यायला हवा होता असं निरीक्षण सुद्धा कोर्टाने नोंदवल्याची माहिती वकिलांनी दिली आहे सगळं घडल्यानंतर वेगवेगळ्या स्तरातनं प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झाली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्यावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत त्यांचा निकाल पुढे जातो हे पहिल्यांदाच होते हे यंत्रणांचा अपयश आहे निवडणूक आयोगाने प्रक्रियेत सुधारणा करावी मी पहिल्यांदाच अशी निवडणूक पाहतोय पुढे ढकलणं हे मला तरी पटत नाही हे अतिशय चूक आहे आणि माझी वैयक्तिक नाराजी मी व्यक्त केली होती ती कायद्यावरती आधारित होती माझी नाराजी निवडणूक आयोगावर नाहीये तर प्रक्रियेवर आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे तर ही सगळी मनमानी सुरू आहे अशी प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली आहे निवडणुका पुढे गेल्यानंतर सामन्यातून सुद्धा सत्ताधारी पक्षावरती आग पाकड करण्यात आली आहे दुसरीकडे आता विरोधकांना पराभवाचे नवं कारण सापडले त्यांनी हवं तर पेट्यांच्या गोदामाला त्यांचं गुलूप लावावं अशी प्रतिक्रिया भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिली दिली नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल तब्बल एकोणास दिवस पुढे गेल्यानं आता प्रशासनावरती सुद्धा त्याचं प्रेशर येणार आहे असं म्हटलं जाते त्यामुळे शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे निकालाची तारीख पुढे गेल्यामुळे याचे काय काय परिणाम होणार आहेत तर निकाल जवळपास एकोणास दिवस पुढे गेल्यानं प्रशासनाला ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठीचे स्ट्रॉंग रूम्स आणि मतमोजणी केंद्र एकवीस डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावी लागतील ही निवडणूक जवळपास दोनशे ऐंशी ठिकाणी होतीये त्यामुळे प्रत्येकाची मतमोजणी ही स्वतंत्र ठिकाणी आहे वेगवेगळ्या शहरात आहे त्यामुळे जवळपास दोनशे ऐंशी पेक्षा जास्त मतमोजणी केंद्र आणि रूम्स या राखीव ठेवाव्या लागते याशिवाय सगळ्या मध्ये तेवढे दिवस ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवावा लागणार आहे मध्ये ईव्हीएम असताना निवडणूक निर्णय अधिकारी तसेच निवडणूक प्रक्रियेतल्या कर्मचाऱ्यांना दररोज रूम मध्ये जाऊन पाहणी करावी लागणार आहे आणि स्वाक्षरी सुद्धा बंधनकारक असणार आहे आता ही प्रक्रिया एकवीस डिसेंबर पर्यंत रोज पार पाडावी लागेल तर विधानसभेला साधारणपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी मतमोजणी असते जवळपास आता तेवढीच मतमोजणीची ठिकाणं नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत पण लक्षात विधानसभेची मतमोजणी ही वोटिंग नंतर लगेचच एक किंवा दोन दिवसात होते पण आता नगर परिषद आणि नगरपंचायतीची मतमोजणी आणि निकाल एकोणास दिवस पुढे गेल्यानं विधानसभा निवडणूक सुमारे तीन आठवडे सांभाळावी लागेल अशा पद्धतीचं प्रशासन आणि पोलीस यंत्रणा ही कामाला लागणारे थोडक्यात काय तर एकीकडे काही ठिकाणच्या निवडणुका आधीच पुढे गेल्यानं निवडणूक यंत्रणा निवडणूक आयोगाने सत्ताधारी महायुती सरकारवर टीकेची जोड उठवली जात होती त्यात आज होणाऱ्या निवडणुकांचे निकाल थेट एकोणास दिवसांनी पुढे गेल्यानं वातावरण आणखीनच तापल्याचं पाहायला मिळत एकीकडे सत्ताधारी महायुती सरकारचे नेते याचं खापर निवडणूक आयोगावरती फोडताना दिसतात तर विरोधी पक्षाचे नेते यासाठी महायुतीला आणि भाजपला टार्गेट करताना दिसतात तुम्हाला काय वाटतं निवडणुकांचा निकाल नेमका का पुढे गेला असेल यासाठी जबाबदार नेमका कोण चूक नेमकी कोणाची याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा तोपर्यंत मनापासून धन्यवाद